मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणास पाठिंबा म्हणून सकल मराठा समाजाच्या वतीने दिनांक 23 सप्टेंबर रोजी जिंतूर बंदचे आयोजन करण्यात आले होते. या बंदला व्यापाऱ्यांनी मोठा प्रतिसाद दिल्यामुळे बंद उत्स्फूर्तपणे पाळण्यात आलाय. यावेळी सकल मराठा समाजाच्या वतीने तहसीलदारांना मराठा आरक्षण मागणीचे निवेदन देण्यात आले आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे, सगळे सोयरे अध्यादेश लागू करावा, हैदराबाद गॅझेटचा समावेश करावा आदी मागण्यांसाठी जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटी या ठिकाणी दिनांक 17 सप्टेंबर पासून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आमरण उपोषणास बसले आहेत. उपोषणाच्या 6व्या दिवसापर्यंत राज्य सरकारने दखल घेतली नसल्यामुळे प्रकृती खालावत चालली असून परिणामी मराठा समाज आक्रमक झालाय. म्हणून जिंतूर तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने जिंतूर बंदचे आयोजन करण्यात आले असून यावेळी सकल मराठा समाजाने छत्रपती शिवाजी महाराज चौकातून भव्य मोर्चा काढला. हा मोर्चा येलदरी रोड, मेन चौक, पोलीस ठाणे मार्गे तहसील कार्यालयापर्यंत काढण्यात आलाय. यावेळी तहसीलदार राजेश सरोदे यांना मराठा आरक्षणाच्या मागणीचे निवेदन देण्यात आले आहे. या बंदला व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून मोर्चासाठी जिंतूर तालुक्यातील सकल मराठा समाज बांधव मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते.
बसलेले आहेत. आज संपूर्ण बाजारपेठेमध्ये जरांगे पाटलाला सपोर्ट करण्यासाठी जिंतूर ग्रामीणमधील शहरातील सर्व मराठा बांधव एक जागी होऊन आज या भाजप शिंदे सरकारचा निषेध करतो. येणाऱ्या काळात जर आम्हाला आरक्षण नाही मिळालं तर हे आज शांततेच्या मार्गाने जे आंदोलन चाललेलं आहे हे कधी काळी तीव्र उग्र आंदोलन दिसेल त्यांना.
मी सुरेखा शेवाळे टाले. आज मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा 7वा दिवस आहे, तरी सरकार त्याकडे लक्ष देत नाही. तर सरकारने त्वरित जरांगे पाटील यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात, त्यासाठी आम्ही जिंतूर बंदची आज हाक दिली होती आणि सरकारने मागण्या मान्य करून म्हणजे समाजावर उपकार करावे असं म्हणणार नाही, कारण आपल्या त्या हक्काचं आरक्षण आहे ते द्यावं.
उपोषण आंतरवाली सराटीमध्ये चालू आहे. त्यांनी आत्तापर्यंत 6 उपोषण केले. आपल्या पूर्ण शरीराची खळगी करून टाकली, त्यांना उठता बसता येत नाही, तरी पण हे शासन त्यांच्याकडे दुर्लक्ष करीत आहे आणि मराठा समाजाचं जे आक्रोश आपल्या अंगावर घेत आहे. आमची विनंती एवढीच आहे बाबा, हे आमचं आरक्षण आहे ते आम्हाला द्या. आम्ही कोणाच्याही ताटातून कोणाचं आरक्षण घेत नाही.
प्रतिनिधी Riyaz Chaus, NTV news Marathi, Jintur, Parbhani.